नमस्कार मंडळी, तुम्हाला या व्हिडिओमध्ये हा जो हिंदू दिसतोय का, हा हिंदू झोपी गेलेला हिंदू नाहीये, तो जागा झालेला हिंदू आहे आणि आपल्या संरक्षणासाठी तो मोठ्या संख्येने रस्त्यावर आलेला आहे. हा सीन आहे Himachal प्रदेशातल्या सिमलाचा. सिमला येथील संचोली भागामध्ये एक चार मजली मस्जिद बांधण्यात आली आणि ही मस्जिद पूर्णतः अनधिकृत मस्जिद आहे. या मस्जिदीबाबत तिकडच्या हिंदूंना आक्षेप आहे. सिमलामध्ये जे बांधकामाचे नियम आहेत त्या नियमानुसार केवळ दोन मजल्यांनाच परवानगी असते, एक ग्राउंड फ्लोअर आणि त्याच्या वरचा एक फ्लोअर. असं असताना करोनाच्या काळात बांधकाम करून ही चार मजली मस्जिद बांधण्यात आली आणि याबद्दल आता तिकडच्या हिंदूंनी आक्षेप घेतलेला आहे. Himachal प्रदेशमध्ये अर्थातच काँग्रेसचं सरकार आहे मित्रांनो, लक्षात ठेवा, काँग्रेसचं सरकार. आणि हे काँग्रेसचं सरकार हे हिंदूंबाबत काय भूमिका घेते हे आपल्या सगळ्यांना माहिती. पण मुस्लिमांबाबत मात्र काँग्रेसला प्रेमाचं भरतं असतं आणि त्यामुळे त्या सरकारने या बांधकामाकडे सरळ दुर्लक्ष केलं. अनेक विनंती करण्यात आल्या, अनेक अर्ज करण्यात आले, पण त्या बांधकामाला हातही लावण्यात आला नाही. सगळ्यात महत्वाचं म्हणजे हे जे बांधकाम तेव्हा सुरू होतं त्यावेळेस स्थानिक लोक कोर्टात गेले, महानगरपालिका आणि त्यांचा वाद झाला आणि हे प्रकरण कोर्टात आहे. आता बांधकाम थांबलंय, पण चार मजले बांधून झालेले आहे. त्यातही सगळ्यात आश्चर्याची गोष्ट अशी आहे मित्रांनो की या भागामध्ये कुठेही मुस्लिम नाही आहेत. हे मुस्लिम बाहेरून येतात, शुक्रवारचा नमाज तिथे पडतात. असं सांगितलं जातं की तिथे एक छोटंसं स्ट्रक्चर होतं आणि तिथे एकच माणूस होता. आता सातशे आठशे माणसं तिथे येऊन राहतात. ते Himachal ची माणसं नाही आहेत, ते बाहेरून रा येऊन राहत आहेत. मग ती माणसं नेमकी कोण आहेत आणि ते का तिकडे येत आहेत, सगळीच प्रश्नचिन्ह आहेत. ही सगळी प्रश्नचिन्ह तेथील हिंदूंना पडलेली आहेत आणि त्याचं उत्तर प्रशासन देत नाहीये म्हटल्यावर हा हिंदू स्वसंरक्षणासाठी, आपल्या मुलीबाळींच्या संरक्षणासाठी रस्त्यावर आलेला आहे. आणि मोठ्या प्रमाणात गेल्या पाच तारखेला तिथे आंदोलन झालं.
अर्थात काँग्रेसचं सरकार आहे, तिथे सुक्खू हे मुख्यमंत्री आहेत, त्यांनी सरळ सांगून टाकलं की कोणी कायदा हातात घेऊ नका. मग ज्यांनी मशीद बांधली त्यांनी कायदा हातात घेतला त्याचं काय? त्याबद्दल मात्र सुक्खू काही बोलत नाहीये. हे मी तुम्हाला मुद्दाम यासाठी सांगतोय मित्रांनो की विशालगडावर देखील तसंच झालेलं होतं. विशालगड आणि Himachal प्रदेशची ही घटना यात काहीही फरक नाहीये आणि ते तुम्हाला कळावं म्हणून हे सगळं मांडतोय. Himachal प्रदेशामध्ये मुस्लिमांची संख्या अगदी नगण्य आहे आणि तिथे मोठ्या प्रमाणात बाहेरून मुस्लिम आणून वसवण्याचं काम या काही जिहादींनी हाती घेतलेलं आहे. आणि त्या ह्याने मित्रांनो अनेक ठिकाणी आता मजार मजारी उभारले राहिलेत, त्याचबरोबर अनधिकृत मशिदी देखील बांधतायत. एक कनसुकी नावाचं ठिकाण आहे Himachal प्रदेशामध्ये, तिथेही अशी मोठी इमारत बांधण्यात आलेली आहे आणि त्याच्या आतमध्ये मशीद तयार होत आहे असा तिकडच्या नागरिकांचा आरोप आहे. आणि तो आरोप त्यांनी अगदी कॅमेरा समोर केलेला आहे. तिथे दर शुक्रवारी एक चाळीस पन्नास मुस्लिम येतात आणि तिथे नमाज अदा करतात. आश्चर्याची गोष्ट म्हणजे कनसुकीमध्ये कुठेही एकही मुस्लिम राहत नाही. असं असताना तिथे मशीद बांधली जाते आणि ती मशीद ही Himachal मधल्या हिंदूंना अक्षरशः धोक्याचा इशारा आहे. पण तो हिंदू जागा झालेला आहे, त्याने विशालगडावरून धडा घेतलेला आहे. मंडळी, विशालगडावर काय झालं हे आपण सगळ्यांनी बघितलं. विशालगडावर एक मजार होती आणि हळूहळू त्या मजारीचं रूपांतर मशिदीत करण्यात आलं. विशालगडावर तीन मजली मशीद उभी राहिली आणि त्याच्या आजूबाजूला मुस्लिम वस्तीही उभी राहिली. खरं म्हणजे गड आणि गड परिसरामध्ये कोणत्याही प्रकारे बांधकाम करण्यास मनाई आहे. इतकंच काय, तुम्ही गडावरचा साधा एखादा दगडही हलवू शकत नाही, त्यासाठी पुरातत्व विभागाची परवानगी घ्यावी लागते. असं असताना मजारीचं रूपांतर मशिदीत कसं झालं? ती मशीद उभी कशी राहिली? मंडळी, सगळ्यांना माहिती आहे की करोनाच्या काळामध्ये ती मशीद उभी राहिली आणि इतकी मोठी मशीद अचानक कशी आली?
असा सगळ्यांनाच प्रश्न पडला. त्यानंतर त्याच विशालगडावर आजूबाजूला, त्या मशिदीच्या आजूबाजूला अक्षरशः कत्तलखाने उभे राहिले, काही घरं उभी राहिली. आणि जेव्हा शिवप्रेमींनी या सगळ्याविषयी आक्षेप घेतला त्यावेळेस मित्रांनो सगळे सेक्युलर त्या मशिदीच्या बाजूने उभे राहिले. काही काही सेक्युलरांनी तर असा शोध लावला की ज्या वेळेस विशालगडच अस्तित्वात होता की नाही अशी शंका आहे, त्याच्या अगोदरपासूनची मजार आहे आणि ती मजार विशालगडाचा जो ठाणेदार होता, किल्लेदार होता त्याची आहे. मंडळी, मोठ्या प्रमाणात अर्थातच तो लव जिहाद होता, कारण खुद्द संभाजीराजे छत्रपती यांनी सांगितलं की त्या विशालगडावर भटकल हा इंडियन मुजाहिदीनचा अतिरेकी सात दिवस राहिला होता. तिथेही बाहेरून येऊन माणसं राहत होती का असा प्रश्न आहे आणि पोलीस त्या दृष्टीने तपास करतायत. पण महाराष्ट्रातल्या हिंदूंचा त्या विशालगडावरील अनधिकृत बांधकामाला बांधकामाबाबत डोळेझाक झाली, मात्र तशी डोळेझाक Himachal प्रदेशच्या हिंदूंनी केलेली नाहीये. त्यांनी विशालगडावरूनच धडा घेतला आणि वेळीच जर आपण हे रोखलं नाही तर संपूर्ण Himachal प्रदेश हा काही जिहादींच्या हाती जाईल हे त्यांनी जाणलं आणि त्यांनी त्या अनधिकृत मशिदीला अर्थातच विरोध केला. विशालगडावर मस्जिद होत होती, शिवप्रेमी आक्षेप घेत होते, पण महाराष्ट्रातला हिंदू जातीभेदामध्ये मशगूल होता. कोणी मराठा कोणी ओबीसी याच्यामध्ये गुंतला होता, किंबहुना राज्यकर्त्यांनी त्याला तसं गुंतवून ठेवलं होतं. छत्रपती शिवाजी महाराजांना आदर्श मानणारा हा महाराष्ट्रातला हिंदू ज्यांनी जातीभेद नष्ट केले त्या छत्रपतींनाच विसरला होता. त्यांच्या पादस्पर्शाने पवित्र झालेल्या विशालगडाला विसरला होता आणि ती बांधकामं होऊ देत होता होऊ देत होता मित्रांनो. पण Himachal प्रदेशमधला हिंदूंनी ती चूक केली नाही, ती चूक नाही केली. ज्या वेळेस कळलं की ही अनधिकृत इमा मस्जिद उभी राहते त्यावेळेस हजारोंच्या संख्येने Himachal प्रदेशातला हिंदू हा रस्त्यावर आला. त्यात बायका आहेत मित्रांनो, पुरुष आहेत, लहान थोर सगळे आहेत. कुठलीही संघटना त्यांच्यासाठी नव्हती. अर्थात काही राजकीय पक्ष देखील होते, पण अनधिकृत मशीद उभारणं हे आपल्यासाठी धोकादायक आहे हे त्या हिंदूंनी जाणलं.
तो महाराष्ट्रातल्या हिंदूंसारखा निद्रिस्त राहिला नाही आणि तो पुढे आला आणि त्याने काल मोठ्या प्रमाणात आंदोलन केलं. हे आंदोलन इतकं मोठं होतं की संपूर्ण देश खडबडून जागा झाला, संपूर्ण देश खडबडून जागा झाला. इतकंच नाही मित्रांनो, तर ज्या ज्या मुख्य वृत्तवाहिन्या आहेत त्यांनाही दखल घ्यावी लागली. त्यांनी हेडलाईन्स केल्या. मंडळी, विशालगडाच्या भाग्यामध्ये ते आलं नाही, ते नाही आलं. काही शिवप्रेमींनी तेथे विरोध केला आणि त्या बातम्या नतद्रष्ट मराठी मीडियाने दडवून टाकल्या, दडवून टाकल्या. आज विशालगडाची एक तरी बातमी तुम्हाला ऐकू येते का? तुम्ही बघू शकता का? त्याला कारण महाराष्ट्रातला हिंदू अजूनही जातीभेदामध्ये निद्रिस्त झालेला आहे, झोपलेला आहे. तो जागा होऊ इच्छित नाहीये. पण Himachal प्रदेशने आज महाराष्ट्रातल्या हिंदूंना धडा दिलेला आहे आणि हा धडा आहे की बाबांनो, आता जागे व्हा, आता जागे व्हा, नाहीतर स्वतःच अस्तित्व गमावून बसाल. आणि ते अस्तित्व शोधायचं असेल तर आमच्यासारखं रस्त्यावर या. मंडळी, तुर्तास इथे थांबतो. आपल्याला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. मी abamalkar आपली रजा घेतो. धन्यवाद.